महायुतीच्या मावळ आणि रायगड लोकसभा उमेदवाराच्या प्रचारात रिपाई कार्यकर्त्यांची पाठ, अन्यथा वेगळा निर्णय घेणार, जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांचा इशारा. लोकसभा निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागले आहेत. रायगड आणि मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगतोय. मावळ मतदारसंघातून शिंदे गटाचे श्रीरंग बारणे निवडणूक रिंगणात पुन्हा उतरले आहेत, तर रायगडमध्ये महायुतीचे सुनील तटकरे निवडणूक लढवत आहेत. महायुतीच्या उमेदवारांनी प्रचारास सुरुवात केली असली तरी महायुतीतील महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टीला दोन्ही उमेदवार विश्वासात घेत नसल्याने जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी नाराजी व्यक्त केली आहे. दरवेळी निवडणुकीत मतांसाठी गोंजारतात, नंतर दूर करतात, अशी नाराजी नागोठणे येथील रिपाई जिल्हा कार्यकारिणीच्या महत्त्वपूर्ण बैठकीत कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आली. महायुतीच्या मावळ आणि रायगड लोकसभा उमेदवाराच्या प्रचारात मान सन्मान मिळत नाही तोपर्यंत सहभागी होणार नाही, अशी भूमिका यावेळी घेण्यात आली.
लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ येतात. एक मावळ मतदारसंघ ज्यामध्ये रायगड जिल्ह्यातील चार तालुके येतात आणि दुसरा रायगड मतदारसंघ जिथे या जिल्ह्यातील अकरा तालुके येतात. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी नागोठणे या ठिकाणी आज एक महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन केलं होतं. जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष, सर्व शहर अध्यक्ष आणि सर्व जिल्हा कमिटी मेंबर, राज्यस्तरीय मेंबर जे या जिल्ह्यात राहतात असे सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. महत्त्वाचा विषय असा होता की लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागल्यानंतर प्रचाराचं काम सर्व पक्षाचं या ठिकाणी चालू झालेलं असताना महायुतीचा मित्रपक्ष म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया देखील या प्रचारात सहभागी होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने महायुतीतील घटक पक्ष असलेले शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे उर्फ आप्पा बारणे हे मावळ मतदारसंघातून लोकसभेसाठी उमेदवार आहेत. तसं रायगडमधून राष्ट्रवादीचे सुनीलजी तटकरे साहेब हे उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. या दोन्ही उमेदवारांचं काम करताना खऱ्या अर्थाने पक्षाची भूमिका मांडताना या ठिकाणी मी सांगेन की देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा एकदा निवडून यावं या अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांचा आदेश आहे की महायुतीच्या सोबत आपल्याला राहून महायुतीचे जास्तीत जास्त खासदार या महाराष्ट्रात निवडून आणायचे आहे. त्या अनुषंगाने रायगड जिल्ह्यातली ही महत्त्वपूर्ण बैठक यासाठी बोलवण्यात आली होती की माझ्या सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांना सूचना करायच्या होत्या, त्यांना सूचित करायचं होतं, त्यांना या निवडणुकीच्याबद्दलची संपूर्ण माहिती देत असताना त्यांना आदेशित करायचं होतं की आपल्याला महायुतीचे जे दोन्ही उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी सहकार्य करायचं आहे आणि त्यांना प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून आणायचं आहे. परंतु निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर, प्रचाराच्या यंत्रणा कार्यान्वित झाल्यानंतर कालपर्यंत तरी मला मावळ मतदारसंघाच्या उमेदवारांचा संपर्क झाला नव्हता. परंतु आज मावळ मतदार मावळ मतदारसंघाचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत आप्पा बारणे साहेब यांनी संपर्क करून उद्या भेटीला येऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शिष्टमंडळाला भेटून प्रचार कशा पद्धतीने या ठिकाणी राबविण्यात येईल या दृष्टीने चर्चा करण्यासाठी त्यांनी वेळ दिलेला आहे. तसंच या ठिकाणी रायगड मतदारसंघाचे जे उमेदवार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या यांचा फोन मला आला होता. त्यांच्या पी एनी फोन केल्यानंतर त्यांनी मला भेटीसाठी बोलवलं होतं. परंतु या ठिकाणी मला हे सूचित करायचं आहे की या संपूर्ण रायगड जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना पंधरा तालुका अध्यक्ष माझ्यासोबत असताना आणि या रायगड जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची प्रचंड ताकद असताना मी अशा पद्धतीने कुठेतरी कोणाला भेटायला जाणं योग्य नाही. पण महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेबांना मला भेटायला जाताना माझा जो शिष्टमंडळ घेऊन मला त्यांना भेटायचं आहे त्या दृष्टीने त्यांनी तशा पद्धतीने मला बोलावलं पाहिजे. अजूनपर्यंत त्यांनी तसं बोलावलेलं नाही आहे. ही खंत या ठिकाणी या बैठकीत चर्चा चालू असताना सगळ्यांनी मांडली आणि मीही मांडली.
या बैठकीला रायगड जिल्ह्यातील मुख्य पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.